स्वागतम सुस्वागतम. अखिल विश्वाला मांगल्याचं वरदान प्रदान करणारे विघ्ननाशक श्री गणराय, हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणारे छत्रपती श्री शिवराय आणि या चैतन्यदायी गणेशोत्सवाचे जनक स्वर्गीय लोकमान्य टिळक यांच्या चरणी त्रिवार अभिवादन करून नवजवान मित्र मंडळ सदाशिव पेठ पुणे उपस्थित सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करत आहे. मंडळ यंदा 54व्या वर्षात पदार्पण करत आहे. दरवर्षीची परंपरा आणि भव्यता जोपासत मंडळ यावर्षी सादर करत आहे महाराष्ट्रात प्रथमच भव्य दिव्य असा पौराणिक जिवंत देखावा, श्रद्धा, शौर्य, शक्ती, जय मल्हार विवाह सोहळा.
हा ये, हळूहळू ये. बघ तिथं झाडाखाली सावली दिसतीय, चल तिथंच बसू.
हा चला चला. खंडोबाराया दमले ग बाई.
आपला भाकर तुकडा सोड, घास घास खाऊ आणि निघू पुढं.
वाईच घोडभर पाणी मिळेल का हो?
अहो देते की बाबा.
अहो बाबा, अहो हळूहळू प्या, या बसून प्या पाणी. आणि होय, कुठं निघालात?
वारीला.
या बाई आता ती तर झाली ना बाबा मागल्या महिन्यात.
आरती पांडुरंगाची ती झाली माझी. आता चाललोय मल्हारीच्या वारीला, जेजुरीच्या खंडोबाला.
अरे वा, आम्ही बी तिकडे चाललोय दर्शनाला. आव लय लांबून आलोय आम्ही. आणि तुम्ही कुठून आलाय?
म्या घाटा खालून आलोया.
हा लय लांबून लांबून लोक येतात. देवाचा महिमा आहेच तसा.
मल्हारी नवसाला पावतो, हाकेला धावतो, तारण्यासाठी तर अवतरला ना त्यो.
बाबा, मार्तंडाचा महिमा ठाव आहे तुम्हासनी?
हा थोडा बहुत ठाव आहे.
बाबा.